नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं vaibhav shete speech officially या युट्यूब चॅनलमध्ये हार्दिक स्वागत. मित्रांनो, दररोजच्या प्रमाणे आपण व्हिडिओ घेऊन येत असतो, मोटिवेशनल असतील, काही संतांचे चरित्र असतील, यासारखे अनेक चरित्राची आपण मांडणी या चॅनलच्या माध्यमातून करत असतो. मित्रांनो, तुम्ही अनेकदा श्रीकृष्णाने राधेवर केलेलं प्रेम बघितलं असेल, कुणीतरी कुणीतरी बायकोवर प्रेम करून ताजमहल बांधलेलं बघितलं असेल, पण मित्रांनो आज तुम्ही पहिल्यांदा बघणार आहात बायकोवर प्रेम करून जगासाठी, माणसांसाठी, गावासाठी ज्या माणसाने रस्ता निर्माण केला अशा माणसाचं आपण चरित्र आपण आज पाहणार आहोत. त्या माणसाचं नाव आहे दशरथ मांझी. मित्रांनो, व्हिडिओ जसा तुम्ही स्टार्ट केला तसा शेवटपर्यंत नक्की पहा. आपण सविस्तर त्यांचं चरित्र पाहूया. मित्रांनो, जीवनात आलो काहीतरी वेगळं करून दाखवणं हे आपलं प्रथम कर्तव्य आहे. काहीतरी वेगळं पण दाखवणं हेही आपलं प्रथम कर्तव्य आहे. आपण मित्रांनो दशरथ मांझीचा जर विचार केला, दशरथ मांझीने केलेलं काम हे जगावेगळं आहे. खरं तर एक सामान्य घरामध्ये जन्माला आलेले दशरथ मांझी हे चक्क एक वेगळ्या पद्धतीचं काम करू शकतात. हे वैभवशाली एक स्वरूप आहे, हे जगावेगळं आहे काहीतरी. मित्रांनो, खरं तर यांचं चरित्र पाहत असताना, यांची डिटेल घेत असताना आपण खरं तर भारत देशातील प्रत्येक आयडिओलॉजीचा विचार केला पाहिजे. भारतामध्ये जन्माला आलेला प्रत्येक माणूस काहीतरी वेगळं पण दाखवून जातं. जसं की आपण बघितल्याच्या नंतर अनेक आपल्याला विचारवंत आपल्याला पाहायला मिळतात. जसं की आपल्या चॅनलवर तसे विचारवंतांची रांग लागलेली आहे. प्रत्येकाचं चरित्र आपण समोर कसं घेऊन यायचं याचा प्रयत्न करत असतो. तसं तर आज दशरथ मांझींचं चरित्र खूप गोड आहे मित्रांनो. मित्रांनो, का दशरथ मांझीनं एवढा मोठा पाऊल उचलला हे तर आपण सविस्तर पाहणार आहोत. एकोणीसशे साठ मध्ये दशरथ मांझींचा विवाह झाला फाल्गुनी देवीसोबत. फाल्गुनी देवीसोबत विवाह झाल्याच्या नंतर त्यांना एक पुत्र प्राप्ती सुद्धा झाली आणि त्यानंतर चांगला घराचा संसार त्यांचा चालत होता. मात्र त्यांचा घराचा संसार चालत असताना दशरथ मांझी काही छोटे मोठे काम करायचे आणि छोटे मोठे काम करत असताना मात्र एवढा मोठा पहाड एवढा मोठा पहाड करून जवळपास पन्नास किलोमीटर अंतरावर त्याला जावं लागायचं. जर लांबून जायचं असेल तर पन्नास किलोमीटर पडत होतं, पहाड चढून जायचं असेल तर पंधरा किलोमीटर पडत होतं. असे वेगवेगळे त्यांचे बाब त्यांना मांडावी होती. गेलूर नावाच्या गावामध्ये एक मोठं पहाड असल्यामुळे, एक डोंगर असल्यामुळे ते डोंगर पार करून पलीकडे जावं लागायचं. अशी भिन्नता अडचण त्यांना निर्माण झाली होती. हॉस्पिटलला जरी जायचं म्हटलं तर पंधरा किलोमीटरचं अंतर, जो पहाड पहाड जर पलटून जायचं जर म्हटलं तर तो पन्नास किलोमीटर पर्यंत पोहोचायचं. ही एवढी मोठी गोष्ट दशरथ मांझीने काहीतरी सोपी करून टाकली. चांगल्या प्रकारे त्यांच्या घरी संसार चालत होता. दशरथ मांझी एकदा लाकूड तोडण्यासाठी त्या पहाडाच्या पलीकडे, त्या डोंगराच्या पलीकडे गेले आणि डोंगराच्या पलीकडे गेल्याच्या नंतर त्यांचं नित्यनेमाचं काम जे होतं, लाकडं तोडायचे. लाकडं तोडून आणल्याच्या नंतर जे काही पैसे येतील त्या पैशापासून घर चालवायचं. काही घरामध्ये बकऱ्या होत्या त्यांच्यापासून घर चालवायचं. ही अशी वेगळ्या पद्धतीची भिन्नता दशरथ मांझीकडे होती. काहीतरी वेगळ्या पद्धतीने काम करण्याचं शैल्य त्यांच्याकडे होतं.
हे असं नित्य नेमाने चालत असताना त्यांचा दररोज दिवसेंदिवस व्यवहार चालायचा, काम चालायचं, कष्ट करून भाकरी कमवायचे, भाकरी खायचे. कष्टाला फळ जसं आपण म्हणतो तसं राब राब राबून दशरथ मांझी स्वतःचं घर चालवायचे. मग एकदा असंच झालं मित्रांनो, फाल्गुनी देवीचं फाल्गुनी देवीसोबत लग्न झाल्याच्या नंतर एक पुत्र प्राप्ती झाली आणि जो व्यवहार त्यांचा चालत होता, फाल्गुनी देवी त्यांना जेवण घेऊन अर्थात भाकरी घेऊन पाणी घेऊन जाण्यासाठी त्यांच्याकडे जात होत्या. मग तो एवढा मोठा पहाड चढणं काही सोपी गोष्ट नव्हती. त्याला अडखळणारे रस्ते असायचे, मधात मोठमोठे दगड असायचे, झाड असायचे, तिथून चलणं काही सोपं नव्हतं, तिथून काही चढणं काही सोपं नव्हतं. एवढा मोठा हे जो काही रस्ता होता तो पार करावा लागायचा. मग एकदा दशरथ मांझींची बायको म्हणजे फाल्गुनी देवी दशरथ मांझींना जेवण घेऊन जात होती आणि जेवण घेऊन जाते वेळेस दशरथ मांझीच्या बायकोच्या डोक्यावर खरं तर एक टोपली नावाचा प्रकार, जो कटोरी असते ते कटोरी टोपले टोपली कटोरी जी डोक्यावर होती त्याच्यात भाकरी होती आणि पाणी होतं. ते घेऊन जाते वेळेस त्यांचा पाय घसटला, पाय सरकला, पाय निसटला आणि पाय निसटल्याबरोबर दशरथ मांझींची बायको म्हणजे फाल्गुनी देवी त्या डोंगरावर खाली कोसळल्या. डोंगरावरून खाली कोसळल्याच्या नंतर चक्क त्यांच्या डोक्यावर डोक्याला भरपूर मार लागला होता आणि डोक्याला मार लागल्यामुळे काही वाहतुकीचं साधन नसल्यामुळे ते त्यांना हॉस्पिटलपर्यंत पोहोचू शकले नाही आणि दुर्दैवाने त्यांचा तिथे मृत्यू झाला. मृत्यू झाल्याच्या नंतर दशरथ मांझीचं खरं तर काळजाचे ठोकेच बंद झाले. मी पहिल्यांदाच व्हिडिओ सुरू करता वेळेसच म्हटलं होतं की श्रीकृष्णाने राधेवर केलेलं वेगळंच प्रेम तुम्ही बघितलं असेल. कोण्यातरी माणसाने स्वतःच्या बायकोला प्रेम करून ताजमहल बांधलेलं तुम्ही बघितलं असेल, पण दशरथ मांझीचा काहीतरी वेत इतिहास वेगळाच आहे. मित्रांनो, चक्क बायको त्या पहाडावरून डोंगरावरून खाली पडली आणि मृत्यूशी झुंज खेळून तिचं जीवन संपवलं. तेच दशरथ मांझींच्या डोक्यामध्ये चक्क बसलं. जसा माझा बायकोला त्रास झाला चढण्यासाठी, जसा इथून लोक वन वन ते एवढा मोठा डोंगर, एवढा मोठा पहाड करू पडून जातात, तो पहाड मी एक दिवस खोदणार आणि तिथून रस्ता बनवणार. ही त्या दिवसापासून दशरथ मांझींच्या डोक्यामध्ये जिद्द निर्माण झाली, एक इमेज निर्माण झाली. मग तेच दशरथ मांझी बायको वारण्याचा बदला काढतात, लोकांना एक नवीन रस्ता निर्माण व्हावा म्हणून एक प्रयत्न, एक विचार मनामध्ये ठेवतात. तिथून दशरथ मांझी काही दिवस पलटल्याच्या नंतर घरी येतात. घरचे बकरी, शेळ्या, मेंढ्या जे काही असतील ते विकून एक छनी आणि एक हातोडा दशरथ मांझी खरेदी करतात, एक विक विकत घेतात. आणि विकत घेतल्याच्या नंतर ज्या दिवसापासून त्यांचा संबंध त्या पहाडाशी, त्या डोंगराशी लागतो, तर शेवटच्या झुंजापर्यंत दशरथ मांझी यायचे, दशरथ मांझी त्या डोंगरापर्यंत जायचे आणि छनी हतोड्याने ते रस्ता करण्याच्या मार्गाला लागायचे. दररोजचा नित्यक्रम दशरथ मांझीचा चालू होता. लोक अविस्त अवेदन साधणीचे लोक यायचे, भिन्न भिन्न विचारांचे लोक दशरथ मांझीकडे यायचे आणि दशरथ मांझीला लोक हसायचे. दशरथ मांझीला लोक म्हणायचे, भला मोठा आला पाड खोदणारा, भला मोठा आला डोंगर काढणारा, कुठे रस्ता करणार आहेस? असे भिन्न भिन्न टोकणे देऊन दशरथ मांझीला लोक जात होते. दशरथ मांझीला लोक हसत होते. अशा वेगवेगळ्या पद्धतीचे कौलक दशरथ मांझींच्या समोर पडत होते. पण दशरथ मांझीने हार मानली नाही. शेवटपर्यंत दशरथ मांझीनं तो रस्ता खोदतच राहिले. लोक जरी काही म्हणत असतील, सख्या भावाने दशरथ मांझीला विचारलं की तुझ्या लेकराला मला जगवणं होत नाही, हे लेकरांना काय तू दगड खाऊ घालणार आहेस का रोड रोड बनवून रोड करून? अरे कोणी कोणाचं नसतं. दशरथ मांझीचा भाऊ त्यांना म्हणू लागला. पण दशरथ मांझी म्हणाले, जसा माझ्या बायकोचा प्राण गेला ह्याच पाडावर, कशासाठी? रस्ता नव्हता म्हणून ती डोंगर चढला आणि डोंगरातून पाय निसटला, माझी बायको गेली, माझी बायको वारली. पण मी समजत नाही माझी बायको वारली, जोपर्यंत हा रस्ता होणार नाही तोपर्यंत मी हार मानणार नाही. स्वतःच्या सख्या भावाने दशरथ मांझीच्या लेकराला तिथे सोडलं आणि सांगितलं, हेच ह्याचा उदरनिर्वाह तू कर. दशरथ मांझीने सांगितलं, मी स्वतः करतो माझ्या मुलांचा उदर उदरविवाह. उदरनिर्वाह केल्याच्या नंतर दशरथ मांझीने ते रोडाचं काम सुरू ठेवलं. आणि रोडाचं काम सुरू करत असताना छणी जवळपास हे काम करत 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 दशरथ मांझीने कुठंतरी जवळपास मी म्हणेल की पंचवीस फूट तीस चौडी आणि छत्तीस लांबीचा हा पाड दशरथ मांझीने पार केला. खर तर पंचावन्न किमी पासून ते पंधरा किमी अंतर त्यांनी कापलं. पंचावन्न किमी अंतर होतं, पंचावन्न किलोमीटर ते फक्त पंधरा किलोमीटरवर दशरथ मांझीने अंतर आणलेलं पाहायला आपल्याला मिळतं. जवळपास बावीस वर्ष दशरथ मांझीला हे काम करण्यासाठी लागले. मित्रांनो, बावीस वर्षाचं वर्षाचा कालखंड दशरथ मांझीनं ते पहाड कापण्यासाठी, ते डोंगर काटण्यासाठी, कोरण्यासाठी लावला. आणि मित्रांनो, दशरथ मांझीनं केलेलं कार्य हे सलाम करण्यासारखं आहे. खरं तर दशरथ मांझीला माझा सलाम आहे. लोकांसाठी एक चांगला सुविध रस्ता त्यांनी निर्माण करून दिला, हे दशरथ मांझींचं वेगळेपण आहे. स्वतःच्या बायकोचं कारण झालं, मात्र मित्रांनो समाजसेवा करण्याची एक ताकद निर्माण करण्याचं काम दशरथ मांझीने निर्माण करून दिलं. आज त्यांच्या गावामध्ये जर गेला तर दशरथ मांझीचं सुसज्ज स्मारक उभा केलेलं आहे. त्यांची समाधीचं दर्शन घेण्यासाठी लोक बरेच दशरथ मांझीचं समाधीचं दर्शन घेण्यासाठी गेहलोरला लोक जात असतात. ते मध्ये ग्लोहर ते गया काशी म्हणजे पंचावन्न किमी ते पंधरा पंचा किमीचं अंतर पंधरा किलोमीटरवर आणणारं काम दशरथ मांझीनं केलेलं आहे. गेलोर गावामध्ये दशरथ मांझीचा ज्या रोडला ज्यांनी पहाड काढला त्या पहाडाला नाव सुद्धा दिलेलं आहे. म्हणून म्हणून एका ठिकाणी जगद्गुरु तुकाराम महाराज सुद्धा म्हणतात, उत्तमची उरे कीर्ती मागे, उत्तम काम करा, तुमची कीर्ती पाठीमागे राहिल्याशिवाय राहत नाही, लोक तुमचं नाव घेतल्याशिवाय राहत नाहीत. हे दशरथ मांझींनी करून दाखवलं. मित्रांनो, खरं तर कर्तृत्वाचं लेणं जोपर्यंत आपण आपल्या जीवनाचं सार्थक करत नाही तोपर्यंत आपल्याला कोणत्याही जीवनातील सार्थक झाला असं वाटत नाही. एखादे आनंदाने जर भाकर खाल्ली, एक तुकडा खाल्ला तर पोटाला जसं बरं वाटतं तसं आपण एखादं काम करून लोकांचं जर भलं करण्याचा प्रयत्न केला तर आपल्याला सगळ्यात मोठं समाधान मिळाल्याशिवाय राहत नाही. हे दशरथ मांझीने केल्याचं काम केलं. सामान्य घरातले दशरथ मांझीने एक वैभवशाली इतिहास रचण्याचं काम केलं. आज अमर नाव दशरथ मांझींचं आज झालेलं आहे. तिकडचे लोक त्यांना गेलूर नावाचे, गेलूर गावातले लोक त्यांना देव मानतात. ही खरं तर पद्धत आपण रुजली पाहिजे. आणि यांच्याकडून घेण्यासारखं एकच आहे, समाजामध्ये काहीतरी वेगळेपण दाखवणं, समाजात सेवा करणं, काहीतरी वेगळेपण दाखवून समाजाच्या कामाला येईल असं काम करणं. मित्रांनो, असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी खाली दिलेल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद.